हाय एव्हरीवन, आज सकाळची सुरुवात ना असं मस्त पावसाने झालेली आहे आणि अशाच पावसात मी प्रत्युषला जे आहे स्कूलला सोडवायला गेले होते. खूप पाऊस जो आहे तो येत होता साडेआठच्या दरम्यान वगैरे, जेव्हा प्रत्युष स्कूलला जातो. आता घरातली सगळी कामं वगैरे आवरलेली, पावसाचं वातावरण होतं, अजिबात करमत नव्हतं, काय करावं काय सुचतच नव्हतं. त्याच्यामुळे हे जे काम पेंडिंग ठेवलेलं ना बऱ्याच दिवसांपासून प्रत्युषचं कपाट आवरायचं, ते आम्ही दोघांनी आवरायला घेतलेलं. तर मला असं वाटतं ना, हे काम मी प्रत्युष स्कूलमधून यायच्या आधीच करायला हवं होतं, कारण खूप जास्त जो आहे तो मध्ये मध्ये करत होता आणि त्यामुळे चिडचिड होत होती माझी. बरं, आता कपडे तर आवरायचे बाजूलाच राहिले. याचं हे असं मस्त फॅशन शो चालू होता, एक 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 सगळे कपडे तो मला घालून दाखवत होता आणि हे घालू का ते घालू का त्याचं चालू होतं. आता कसं तरी ना मी त्याला इथं बसवलेलं होतं कपड्यांच्या घड्या घालायला, त्याची मदत कमी आणि काम वाढवणं जास्त असतं, तसंच इथं काहीसं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मस्त अशा कपड्यांच्या मी घड्या घातलेल्या होत्या आणि परत एकदा फॅशन शो जो आहे तो चालू झालेला. आणि कपडे बदलायचा त्याला अजिबात कंटाळा येत नाही आणि खूप मेहनतीनंतर.